वाल्मिक कराड पोलिसांना शरण आले आहेत. वाल्मिक कराड काही दिवसांपासून फरार होते. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करावी, राजकीय द्वेषापोटी माझे नाव जोडले जाते, असे त्यांचे म्हणणे आहे. पोलीस तपासात काही सिद्ध झाले तर मी शिक्षा भोगण्यास तयार आहे, असे वाल्मिक कराड यांनी सांगितले आहे. बीडमधील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याप्रकरणी राज्याच्या सुरक्षा व्यवस्थेची राज्यात चर्चा सुरू होती. मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी सीआयडीने मोठी कारवाई केली आहे. सीआयडीने सर्व आरोपींची संपत्ती जप्त करण्यास सुरुवात केली आहे. या हत्येच्या प्रकरणात वाल्मिक कराड हे मास्टरमाइंड असल्याचा आरोप होत आहे. अशातच भाजपाचे आमदार सुरेश धस हे मुंडेवर वेगवेगळे खुलासे करत असून विरोधकांनीही मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंडे यांच्यात बैठक झाली असून यात कराडच्या शरण येण्यावर निर्णय झाल्याचे समजते आहे. वाल्मिक कराड आज पुण्यात शरण आला. उखऊची पथके मागील 15 दिवसांपासून वाल्मिक कराड यांचा शोध घेत आहेत. परंतु तो त्यांना सापडू शकला नव्हता. वाल्मिक कराडच्या शेवटच्या लोकेशनबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. कराड यांचे शेवटचे लोकेशन मध्य प्रदेशातील उज्जैनमध्ये होते. त्यानंतर त्यांचा फोन बंद असल्याचे समोर आले आहे. परंतु तो त्यांच्या अक्कासोबत टचमध्ये असल्याचा दावा धस यांनी केला होता. सरेंडर करण्यावरून या दोघांमध्ये वादही झाल्याचे ते म्हणाले होते. सीआयडीला शरण जाण्यापूर्वी कराडने एक व्हिडिओ जारी केला आहे. त्यामध्ये त्याने केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाल्याचा आरोप केला आहे. मी सीआयडी ऑफिस पुणे येथे सरेंडर होत आहे. संतोष देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी, फाशी द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझे नाव त्यांच्याशी जोडले जात आहे. पोलीस तपासात जर मी दोषी दिसलो तर न्यायदेवता शिक्षा देतील व ती मी भोगायला तयार आहे, असे कराड यांनी स्पष्ट केले आहे.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.